पुणे स्वारगेट बस स्थानकात झालेल्या दुर्दैवी प्रकारानंतर संपूर्ण महाराष्ट्र खडबडून जागा झालाय. किंबहुना प्रत्येक बसमध्ये जीपीएस यंत्रणा ही कार्यान्वित करण्याचे सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला दापोली बस स्थानकाची दुरावस्था सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणत आहे. दापोली बस स्थानकावरही मुलींच्या छेडछाडीचे प्रकार अनेकदा घडले आहेत. येथील पौलखस चौकी ही केवळ शोसाठीच असल्याचे ठाम मत प्रवाशांचे झाले आहे. दापोली शहरातील बस स्थानकाचे संरक्षक भिंत ही अनेक ठिकाणी कोसळलेल्या अवस्थेत अनेक दिवस आहे. या ठिकाणाहून कोणीही कधीही कसाही प्रवेश करू शकतो अशी स्थिती या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी गलिच्छता दिसून येते. स्वारगेट येथील घटनेनंतर सुरक्षा संदर्भात प्रत्येक बस स्थानक सतर्क होणे अत्यावश्यक असतानाच दापोलीतील या सुरक्षिततेला वाली कोण असा प्रश्न या निमित्ताने दापोलीतील प्रवाशांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.